श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसे करावे, याचे नियम काय आहेत, कधी करावं आणि मो वेळ वगैरे काय, हे सर्व ब माहिती बघूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. गुरुचरित्र कधी वाचावं तर अंतकरण असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्र जरी आपण वाचण्याची इच्छा झाली तरी हे पारायण करून घेणारे स्वामी महाराज, दत्त महाराज आहेत. त्यामुळे पारायणाचे नियम वगैरे फार काही म्हणजे असे कडक नाही आहेत, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. गुरुचरण पारायण गुरुचरित्र पारायण सप्ताह पद्धतीमध्ये करायची पद्धत आहे, त्याने अधिक पुण्य भेटतं बघा. एक दिवसीय गुरुचरित्र पारायण हे घरी कधी करू नये, ते फक्त गुरुपीठावरच करतात किंवा मग जिथं जिथं दत्त पीठ आहेत, समजा गाणगापूर आहे, नृसिंहवाडी आहे वगैरे, जिथं दत्त महाराजांचे तीर्थक्षेत्र आहेत तिथे एक एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करतात. आपण घरी कधी करायचं नाही. घरी पारायण कोणतं करावं तर सात दिवसीय करावं, याने अधिक पुण्य आपल्याला भेटतं, फल भेटतं. तर गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत तर आपण चटईवर झोपायचे, जमिनीवर झोपायचे, बे बेडवर किंवा पलंगावर, खाटेवर वगैरे याच्यावर झोपायचं नाही आहे, गादीवर झोपायचं नाही आहे. जमिनीवर चटई वगैरे टाकून आपण झोपू शकतो. या पारायण काळामध्ये आपण नायलॉनची चप्पल वापरावी, चामड्याची वगैरे चप्पल वापरू नये, बेल्ट वगैरे पर्स वापरू नये. पुरुष पुरुष मंडळींनी दाढी वगैरे वाढवू नये आणि महिलांनी आपलं सर्व म्हणजे महिन्याची आपली पाळीची तारीख वगैरे बघून आपण त्याला सुरुवात करावी. मध्ये जर समजा काही अडचण आली तर आपण गुरुचरित्र पारायण हे मध्ये सोडून द्यायचं नाहीये. तर हे कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचंय बघा. अर्धवट पारायण सोडण्याने खूप आपल्याला दोष लागतात, तर ते आप आपल्याला जरी वाचन नाही झालं तरी आपण दुसऱ्याकडून ते वाचन करून घ्यायचंय. तर यामध्ये आता काय खाण्याचे नियम काय आहेत तर खाण्याचे नियम म्हणजे कांदा लसूण वर्ज्य आहे बघा. कांदा लसूण बिलकुलही खायचा नाहीये. यामध्ये अजून काय तुम्ही खाऊ शकता तर तुम्ही भाज्यांमध्ये घोसाळे खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, अजून दही खाऊ शकता, दूध दूध वगैरे चालतं, टोमॅटो चालतो, गा गाजर वगैरे, कोथिंबीर चालते, कढीपत्ता. मसाल्याचे पदार्थ जास्त खायचे नाही आहे, कारण मसाल्याचे पदार्थ खाल्ल्याने ते उष्ण असतात आणि गुरुचरित्र पारायण आपण करतोय म्हणजे ती एक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये असते, त्यामुळे आपल्याला या उष्णतेचा खूप त्रास होऊ शकतो, म्हणून हे मसाल्याचे पदार्थ खायचेच नाही बिलकुल. आणि अजून काय कोबी वगैरे चालतो, फ्लावर चालते, शिमला चालते. याच्यामध्ये जर तुम्हाला उपवास आला मध्ये तर शक्यतो उपवास मध्ये साबुदाणा वगैरे चालतो, पण शेंगदाणे नाही खायचेत आपल्याला. त्यामुळं तुम्ही राजगिऱ्याचे पदार्थ, भाकरी वगैरे पीठ भेटतं बघा, ते पीठ पिठाची भाकरी वगैरे करून खाऊ शकता तुम्ही. बटाटा चालतो त्यामुळे बटाट्याची भाजी तुम्ही करू शकता, शिमला चालते, शिम <coughs> शिमलाची भाजी पण तुम्ही करू शकता. आणि अजून कडधान्य हे बिलकुलही खायचं नाही. मोड आलेले जे कडधान्य असतात बघा ती अजिबात खायची नाहीये, त्यामध्ये पण उष्णता वगैरे हे खूप असतं, त्यामुळे ते पण आपण खायचं नाहीये. तर आता हे झाले खाण्याचे नियम. आता अजून काय नियम आहेत तर गुरुचरित्र पारायण करताना आपण जेव्हा आपल्यासाठी आसन घेऊन बसतो तेव्हा दत्त महाराजांसाठीही एक आसन साईडला ठेवायचं आहे.
आणि जेव्हा ज्यावेळेस आपण हे आसन घालतो त्यावेळेस हे आसन उचलायचं नाही, बिलकुल सात दिवस तसंच ठेवायचं आहे. आणि पोथीलाही अजिबात हात लावायचं नाही, पोथी उचलायची नसते, पोथी जागेवरच ठेवायची. अशा पद्धतीनेच आपण वाचन करायला बसायचं आहे. ज्यावेळेस मग आपण समजा आता आपल्याला वाचन करायचं आहे तर आदल्या दिवशी आपण काय करायचं आहे, शनिवारी सुरुवात करतोय आपण तर शुक्रवारी काय करायचं आहे, आपल्या आजूबाजूचे जे देवी देवता आहेत बघा, गणपती असेल, घराच्या जे आजूबाजूला आहेत, देवीचं असेल तर त्यांचा मान सन्मान करायचा आहे. एक नारळ घ्यायचं आहे, खडीसाखर घ्यायची आहे, फुलं वगैरे जे असतील तुमच्याकडे ते जे आपलं खाऊचं पान असतं बघा, ते देठाचं पान जे आपण आपल्या पूजामध्ये ते वापरलं जातं ते पान घ्यायचं आहे, एक खारीक घ्यायची आहे, सुपारी घ्यायची आहे, एक नाणं घ्यायचं आहे, त्यावर एक भीमसेनी कापूर ठेवायचं आहे आणि ते पान हातामध्ये ठेवून दक्षिणेकडे त्याचं देठ काढून ते गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आणि एक नारळ आणि खडीसाखर हातात घेऊन आपण गणपती बाप्पांना सांगायचं आहे की आपण आम्ही गुरुवार उद्यापासून शनिवारपासून म्हणजे गुरुचरित्र पारायण वाचन करायला सुरुवात करतोय, तर आमचं हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि आमचे पारायण काळामध्ये कोणतंही विघ्न येऊ देऊ नका असं म्हणून ते नारळ गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आणि गण गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे, स्वामींचा जय जयकार करायचा आहे. हा झाला मान सन्मान. त्यानंतर आपण काय करायचं आहे तर स्वामींना सातही दिवस नैवेद्य दाखवायचा आहे बघा, पोथीलाही ग्रंथालाही नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण स्वामींचा फोटो किंवा दत्तगुरूंचा फोटो मांडलेला असेल त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही टाईम आरती करायची आहे. घरामध्ये गोमूत्र पारायण करायच्या आधीच आपण सर्व घर स्वच्छ करायचे बघा, जाळी वगैरे जे असतील ते सर्व काढून घ्यायचे आहेत. आणि पारायण काळामध्ये परान्न खायचं नाही आहे, बिलकुलही परान्न खायचं नाही. म्हणजे परान्न म्हणजे काय तर दुसऱ्यांच्या घरी शिजवलेलं अन्न. आपल्या घरचं आपण समजा आता दादा लोक पारायण करतायत तर तुम्ही तुमच्या बायकोच्या हातचं, आईच्या हातचं वगैरे खाऊ शकता. आपण स्वतः करतो तर आपण स्वतःच्या हातचं खाऊ शकतो, किंवा आपली मुलगी असेल घरामध्ये तर मुलीच्या हातचंही आपण खाऊ शकतो. म्हणजे घरातलंच खायचं आहे, फक्त बाहेरचं बिलकुलही खायचं नाही. जेणेकरून तुम्हाला पारायणाचं पूर्ण फळ जर पाहिजे असेल तर तुम्ही फक्त घरचंच अन्न खायचं आहे, बाहेरचं अन्न खायचं नाही. आता म्हणतात सेवेकराच्या घरचं अन्न चालतं, पण माझ्या मते तेही खायला नको आहे, कारण आपण जे घरात बनवतो ते जे आपलं स्वतःचं असतं तेच म्हणजे खाल्लं तर अधिक पुण्य फलदायी होईल असं मला वाटतं. तर परान्न तुम्ही कटाक्षाने टा टाळा, कांदा लसूण टाळा, जमिनीवर झोपा. बाकी जास्त काही नियम नाहीत बघा. आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल तर तो फक्त परमेश्वराला प्रिय आहे. बाकी तुम्ही नियम म्हणजे पाळायचेच आहेत. आणि नंतर काय करायचं आहे मग तुम्ही दोन्ही टाईम आरती करायची आहे दत्तगुरूंची, स्वामींची, जे आपल्या केंद्रातले आरती असतात तेही करू तुम्ही करू शकता. सात दिवस छान असे घरामध्ये कोणाशी भांडायचं नाही, सात सात दिवस छान वातावरण ठेवायचं आहे.
म्हणजे तुम्हाला जर दानधर्म जर करा करता आला तर खूपच छान, कारण स्वामींना आणि दत्तगुरूंना दानधर्मच प्रिय बघा. तुम्ही जे काही गरजू व्यक्ती असतील त्यांना तुम्ही अन्नाचं दान करू शकता किंवा कपड्यांचं वगैरे काही पण तुम्ही दान देऊ शकता. आणि त्यानंतर मग आपण आठव्या दिवशी आता सांगता करायची आहे. सकाळी साडेदहाच्या आतमध्ये सर्व आपण सांगता म्हणजे नैवेद्य काय दाखवायचं आहे तर तुम्ही पुरणपोळीचाही नैवेद्य करू शकता. यथाशक्ती जो तुम्हाला म्हणजे अवेलेबल होईल त्यावेळेस तुम्ही शिराई करू शकता. आता जे ताईदादा जे म्हणजे वर्किंग आहेत त्यांना असं पटकन इच्छा असूनही तुम्ही करू नाही शकत, तर तुम्ही काय करायचं आहे मग पटकन तुम्हाला जे काही ॲडजस्ट होईल त्यावेळेस ते तुम्ही करू शकता. असं काही नाही की म्हणजे पुरणपोळीच झाली पाहिजे, हेच झालं पाहिजे, तेच झालं पाहिजे. जे आपला भाव जरा असेल, देवाला काय फक्त भावच प्रिय असतो. तुम्ही अंतर्मनात तुमच्या किती तळमळ असली आणि तुम्ही नाही करू शकत आहे, पण स्वामींना माहिती आहे की तुम्हाला करायचं आहे, पण तुम्ही ते वेळेच्या अभावी नाही करू शकत आहे, तर तुम्हाला म्हणजे तसं वाईट वाटून घेण्याची काही गरज नाही आहे. तुमचा भाव देवापर्यंत पोहोचलेला असतो आणि ते तेच तर स्वामींना प्रिय आहे की तुम्ही अंतर्मनातून किती माझं म्हणजे चिंतन करतायत त्यालाच महत्त्व असतं. बाकी हा सगळा काही म्हणजे आपण जे काही दाखवतो स्वामींना ते फक्त असं वरवरच होतं आहे. खरंच खरी तळमळ ही अंतर्मनापासून पाहिजे. तर नंतर साडेदहाच्या आतमध्ये आपण सर्वांनी नैवेद्य ठेवायचं आहे, आरती करायची आणि आपली मग ती आठव्या दिवशी पारणाची सांगता होते. अशी तुम्ही ही गुरुचरित्राची जी काही माहिती आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.